नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आठवा वेतन आयोगाचे सुधारित वेतन स्तर अखेर निश्चित झाले आहे. यामध्ये लेवलनिहाय सुधारित वेतन स्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सद्यस्थितीत सातवा वेतन आयोगानुसार पे लेवल 1मध्ये 18,000 रुपये इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 3 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे 54,000 इतके सुधारित वेतन स्तर असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 2मध्ये सद्यस्थितीत 19,900 मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 59,700 अशी सुधारित वेतन स्तर असणार आहे. तर पे लेवल 3मध्ये 21,700 मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 65,100 इतके मूळ वेतन असणार आहे. तसेच पे लेवल 4मध्ये सद्यस्थितीत 25,500 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 76,500 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 5मध्ये सद्यस्थितीत 29,200 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 87,600 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 6मध्ये सद्यस्थितीत 35,400 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 1,08,000 इतके मूळ वेतन असणार आहे. तसेच पे लेवल 7मध्ये सद्यस्थितीत 44,900 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 1,37,000 इतके मूळ वेतन असणार आहे. पे लेवल 8मध्ये सद्यस्थितीत 47,600 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 1,45,200 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 9मध्ये सद्यस्थितीत 53,100 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 1,62,000 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 10मध्ये सद्यस्थितीत 56,100 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 1,74,000 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 11मध्ये सद्यस्थितीत 67,700 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 2,09,900 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 12मध्ये सद्यस्थितीत 78,800 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 2,44,300 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 13मध्ये सद्यस्थितीत 1,18,500 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 3,61,500 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 13A नुसार सद्यस्थितीत 1,31,100 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 3,99,900 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 14मध्ये सद्यस्थितीत 1,44,200 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 4,54,300 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 15मध्ये सद्यस्थितीत 1,82,200 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 5,74,000 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 16मध्ये सद्यस्थितीत 2,05,400 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 6,57,300 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 17मध्ये सद्यस्थितीत 2,25,000 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगानुसार 7,31,300 इतके मूळ वेतन असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल 18नुसार सद्यस्थितीत 2,50,000 इतके मूळ वेतन आहे, तर आठवा वेतन आयोगामध्ये 8,12,500 इतके मूळ वेतन असणार आहे. सदर सुधारित वेतन स्तर हे आठवा वेतन आयोगाच्या गठीत समितीने तयार केले आहे. सदर प्रस्तावाला केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर प्रत्यक्ष लागू केले जाईल.